मला असं वाटतं की आज देशामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, देश आपल्याला प्रथम आहे, देश आम्हाला प्रथम आहे, आपल्याला पण आहे आणि तो देश वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं व्हावं, बदल घडवावा ह्या हेतूनं मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. देशामध्ये भ्रष्टाचार, लैंगिक अत्याचार, गुंडगिरी अशा अनेक बाबींचा समावेश आहे. काही ठिकाणी कमी जास्त आहे, काही राज्यामध्ये जास्त आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की समजा जर उद्या आमचं शासन आलं, आम्ही उद्या निवडून आलो तर अनेक गोष्टीचा निर्णय आम्हाला घेता येईल. आमचा कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही विरुद्ध विरोधकांशी माझा कोणत्या प्रकारचा विरोध नाही आहे. सर्वच कामं चांगली आहेत, कारण जवळजवळ देशाला पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्षामध्ये जी काही कामं झाले ती योग्यच आहेत, याचा आमचा विरोध नाही आहे. परंतु आज आमच्या सैनिकांची अवस्था अशी आहे की तो बॉर्डरवरती जेव्हा आपली सेवा देतो, अहोरात्र तो मायनस फिफ्टी डिग्री टेम्परेचरमध्ये राहत असतो. आपल्याला ती जाणीव होईल की मायनस फिफ्टी डिग्री काय असतं आणि त्या ठिकाणी आम्हाला बर्फाशिवाय कोणतीही सुविधा तिथं उपलब्ध नाही. जर तुम्ही जेवण एक दहा मिनटं जर गरम करून ठेवलं तर आपण दहा मिनटं ते जेवण जेवू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आणि बॉर्डरवरती असलेले जे सैनिक आहेत त्यांना निवृत्त झाल्यानंतर सरकारने, मग केंद्र सरकार असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट सरकार असो, त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही. आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कुठेतरी नोकरी मिळते. या दोन तीन वर्षामध्ये वाटतं व्हॅकन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये मध्ये ह्याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्याला मिळालेली पेन्शन, लोक साधारण असे म्हणतात की त्यांना काय आहे, त्यांना पेन्शन आहे, त्यांना पन्नास हजार पेन्शन आहे, त्यांना तीस हजार पेन्शन आहे. मला असं वाटतं की तीस हजारने वीस हजारने काय होत नाही, कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी पंधरा ते वीस वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे तीस वर्ष, जसे आता कॅप्टन संजय शिंदे आहेत, त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर आले. माझ्यासारखे वीस वर्षांनी बाहेर आले. काही शिपाई जो आहे तो पंधरा वर्षांनी बाहेर येतो. पंधरा वर्षांनी बाहेर आला शिपाई, त्याला जर नोकरी नसेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे. म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपण सुद्धा या ठिकाणी मग ते खासदारकी असो, आमदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. मी तर पुढे जाऊन असं सांगेन की जे आजी समोर जे पत्रकार बंधू बसले आहेत, उच्च क्वालिफिकेशन आहे, वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, पण कोणीही व्यक्ती अशी समोरून येऊन उभं राहायला मागत नाही. कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चालले ते ठीक आहे, आम्हाला उभं राहायचं नाही आहे. ज्याच्यामुळं असं झालं आहे की त्यांची जी वंशपरंपरा जी चाललेली जी रेस आहे, जी स्पर्धा आहे, ती कंटिन्यू चालू आहे. जर आपण जर त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येतील.